नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. या चॅनलवरचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तुम्हाला या चॅनलवरून कळालेच असेल की माझ्या चॅनलवर वास्तूशी संबंधित माहिती तुम्हाला शेअर करणार आहे. सुरुवातीला आपण प्रथम समजून घेऊयात की वास्तू म्हणजे काय, वास्तूचे महत्त्व काय आहे आणि वास्तू आपल्या जीवनावर कसा प्रभाव पाडते. वास्तू हे गृहनिर्माण आणि दिशानिर्देशांचे शास्त्र आहे. वास्तू या शब्दात वास या शब्दाचा अर्थ आहे राहण्याची जागा, अ प्लेस टू लिव्ह, आणि तू म्हणजे निर्माता किंवा देव मानले जाते. तर वास्तू म्हणजे अशी जागा जिथे देव राहतात. निसर्गाने प्रत्येक व्यक्तीला घरबांधणीचे मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. त्यामुळे आजही प्रत्येक पक्षी, प्राणी, अगदी एक लहान मुंगी देखील त्यांच्यासाठी असलेल्या या मार्गदर्शक तत्वांनुसार स्वतःचे घर बांधते. त्यामुळे या निसर्गाच्या अशा मार्गदर्शक तत्वांना लक्षात ठेवून आपल्या संतांनी एक विज्ञान किंवा शास्त्र तयार केले आहे, त्यालाच वास्तुशास्त्र असे म्हटले जाते. वास्तुशास्त्र हे गृहबांधणीचे शास्त्र, मार्गदर्शक तत्व आहे. एक असे मार्गदर्शक तत्व जे आपल्याला आनंदी आणि सुखी आयुष्य देते. पण जसजसा काळ निघून गेला, आपण आपल्या गरजांनुसार या मार्गदर्शक तत्वांकडे दुर्लक्ष केले किंवा बदल केले. आज त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर आणि आपल्या जगण्याच्या पद्धतीवर स्पष्टपणे दिसून येतो. हे चॅनल सुरू करण्याचा माझा मुख्य हेतू हे आहे की मी तुम्हाला वास्तुशास्त्राचे टप्प्याटप्प्याने माहिती द्यावी आणि ही माहिती समजण्यास खूप सोपी आहे. त्यानुसार तुम्ही या मार्गदर्शक तत्वानुसार तुमचे स्थान अनुकूल करू शकाल आणि तुमचा आनंद वाढवू शकाल आणि जीवनात समृद्धी मिळवू शकाल. येणारे व्हिडिओ हे पाया असतील काही वास्तुशास्त्राच्या मूलभूत गोष्टींचा. त्यामध्ये तुम्हाला कळून येईल की घरातील कोणत्या दिशेला काय असावे, काय ठेवावे आणि काही छोट्या गोष्टीत बदल केल्याने तुमच्या जीवनात होणारे चांगले बदल. नंतर विविध विषयांवरील अनेक डिटेल व्हिडिओ आहेत. आपण सखोल माहिती तुम्हाला यात दिली जाईल. तुम्हाला काही प्रश्न किंवा तुमच्या कोणत्याही समस्या असतील तर मी दिलेल्या ईमेल IDवर पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे इतरांनाही या माहितीचा फायदा होईल आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधान, हॅपी लिव्हिंग.